नमस्कार मंडळी, मी Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आपल्या चॉकी जी आहे ती संपलेली आहे आणि आता ट्रेमधली संपून आता आपली पूर्ण जी आहे ती रॅकवर आपण टाकलेलं आहे आणि टाकायचं काम सुरू आहे आपलं. एक रॅक झाला आहे, खाल्ला एक सुरू आहे, अर्धा झाला आहे, अर्धा राहिला आहे आणि बघा तिकडे चालू आहे टाकायचं. तर आता आपलं ट्रे पद्धत संपून रॅक पद्धत जी आहे ती आपली सुरू झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघू शकताय अशा पद्धतीनं आपण जे आहेत आपल्या आळ्या पूर्ण अशा ज्या आहेत त्या आपण पांगवून घेतल्यात आणि इकडं सुरू आहे टाकायचं. तर बघा अशा पद्धतीनं इकडले दोन रॅक लागणे बांधायचं राहिले, ती जाळी सुरू आहे. काय करताय हो?
राहिले जाळ्या गेलो.
झालं का टाकून?
झालं झालं, एकच नाही आता एवढं.
झाले बघा असं टाकून. आधी अशी साडी बांधावं लागते, त्याच्यानंतर वर पेपर आणि त्याच्यानंतर अशा आळ्या टाकावं लागते. जे रेशीमचं करते त्यांना माहिती आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्या आळ्या आहेत. भरपूर जणाला का नाही ह्या आळ्या बघून थोडंसं म्हणजे असं किळसवाणं वाटतंय, पण आता हे आमचा व्यवसाय असल्यामुळं आम्हाला काही नाही वाटत आळ्यांचं. कसं आहे आळी मला पण इतर सोयाबीनवरली कशावरले पण आळीचं लय भीती वाटते, पण या आळ्यांचं काहीच नाही वाटत, कारण की आळ्या शुद्ध असतात आणि यांना पाल्याच्या व्यतिरिक्त यांचं काहीच काम नसतं, ते फक्त पालाच खात असतात. तर बघा चालू आहे टाकायचं, मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने टाकतो आम्ही. तर बघा मंडळी, ही आपली जी आहे आपली ट्रे आहे. मी अगोदर पण याच्या अगोदर आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण बघा. आणि आता सध्या बॅच सुरू आहे म्हणून म्हणलं ही पण टाकावं. तर ही आहे आपला ट्रे, चौक्या अवस्थेमध्ये ही ट्रे असा वापरला जातो ट्रे. आणि याच्यावर आपण की नाही ही कांद्याची जाळी आहे, याच्यातून आळ्यावर येण्यासाठी आपण ही टाकलेली असते. आणि पूर्ण जी आहेत आपल्या आळ्या, त्या आळ्या की नाही पण पूर्ण असा ही करून घ्यायचं, कारण की खाल्ले जे आहे विष्ठा तिची किंवा आपण इतके दिवस पाला टाकलेला ती असं खालीच राहते आणि फ्रेश आळी रॅकवर जाते आपली. तर बघा आपल्याला ही अशा पद्धतीचं घ्यायचं आहे टाकून. तर बघा अशा पद्धतीचं इकडं असं घ्यायचं टाकून आपल्याला.
आता ही जी आहेत आपल्याला असं ढीग जमत नाही ठेवायला आणि याला जे आहे तसं पांगवायला लागते. हलक्या हाताने त्यांना इजा पण नाही झाली पाहिजे आणि पाल्यामुळे असल्यामुळे शक्यतो इजा होत नाही. बघू शकता अशा पद्धतीने. तर बघा मंडळी, झालंय आपलं शेडमधलं आळ्याचं काम करून. आता बसले मी आता. आमचे कारभारी तिकडं बघा तिकडे चालले त्यांचं पाणी प्यायचं.
ही तेवढी किती कुठे गेली?
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.